नमस्कार, स्टॉकपोर्टच्या saptahiki मध्ये सगळ्यांचं स्वागत. दर रविवारी रात्री 9 वाजता आपण भेटत असतो आणि आपल्या या आठवड्यात जे काही घडलं आहे त्याच्या थोड्याशा मोठ्या घटना किंवा त्यांच्या बातम्यांचा आपण आढावा घेत असतो. मागच्या आठवड्यात जे काही STOCKS बघितले ते पण त्यांचं पुढे काय झालं हे बघत असतो आणि या आठवड्यात कुठल्या स्टॉक्सवर लक्ष ठेवायचं आहे हे सुद्धा आपण बघत असतो. चला सुरू करूया.
Stockport. Learn, focus, earn.
So basically या आठवड्यात काय झालं आहे की ola इलेक्ट्रिक जी आहे, ola इलेक्ट्रिकच्या कंपनीचं नवीन अनाऊन्समेंट झाली होती आणि 15 ऑगस्टच्या आसपास त्यांनी एक नवीन बाईक लॉन्च केलेली आहे, रॉडस्टर किंवा रोडस्टर नावाची, आणि त्याच्यातसुद्धा त्यांनी एक्स आणि प्रो अशी व्हर्जनसुद्धा आणलेली आहे. त्यामुळे ही एक थोडीशी मोठी घटना या कंपनीच्या बाबतीत दिसेल किंवा झालेली आहे आणि त्याचं रिफ्लेक्शनसुद्धा त्या स्टॉकमध्ये त्यांच्या आलेलं आहे. सो OLA IPO नुकताच पार पडला आणि त्यांचं शेअर्स ओव्हरऑल पब्लिक होऊन ट्रेड व्हायला सुरू झालेले आहेत. त्यामुळे त्याचं ओव्हरऑल परफॉर्मन्स या आठवड्याचा खूप चांगला आलेला दिसतो. एनिवे आपण मागच्या आठवड्यात ह्याच्यावर लक्ष ठेवलं होतं, त्यामुळे त्याचं काय झालं ते आपण बघूच या. दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे इंटरआर्क बिल्डिंग प्रॉडक्ट्सचा IPO हा लॉन्च होतोय आत्ता सोमवारी, त्यामुळे त्याच्याबद्दलसुद्धा सुरू आहे. ओव्हरऑल आम्ही एक व्हिडिओसुद्धा पोस्ट केलेला आहे. आणि प्री बिल्डिंगवाली कंपनी म्हणजे ओव्हरऑल कंपनी काय करते नक्की, तर इंजिनिअरिंग वर्क किंवा ओव्हरऑल बिल्डिंग जी बांधायची असते तर त्याच्या आधी जे एक काम करावं लागतं म्हणजे ओव्हरऑल स्टीलची कामं किंवा त्याचं एक गर्डर बनवणं वगैरे त्या टाईपची जी कामं आहेत ते सगळं ही कंपनी करते. त्यामुळे ह्याचा IPO सोमवारी सुरू होतोय, त्याचा जो व्हिडिओ नक्की तुम्ही चॅनलला बघू शकता. त्याच्यानंतर sarswati saree ipo जो आहे तो सुद्धा आता लिस्ट होणार आहे, त्यामुळे या आठवड्यात त्याच्यावर सुद्धा लक्ष असणार आहे. तर आता या थोडक्यात बातम्या होत्या या आठवड्याच्या आणि आता आपण बघणार आहोत मागच्या आठवड्यात आपण कुठले STOCK बघितले होते आणि त्यांचं काय झालं होतं. तर सगळ्यात पहिला आपण बघितलं होतं तो म्हणजे ola इलेक्ट्रिक हा शॉर्टलिस्ट केला होता आणि ज्या दिवशी तो लॉन्च झाला त्या दिवशी मारुबोजूसारखी कॅन्डल आली होती हे आपण बघितलं होतं. 4 दिवस मागच्या आठवड्यात ओव्हरऑल stock market चालू होतं, त्यामुळे ह्याच्यात आपण बघितलं गेलं तर 2 दिवस हा STOCK वर गेला, नंतर तिसऱ्या दिवशी जरा प्रॉफिट बुक झालं आणि मग STOCK खाली आलेला आहे. त्याच्यानंतर परत 133च्या आसपास याने मजल मारलेली आहे आणि अप्पर सर्किटला तो कॉल लॉक झालेला. तर हे समजा मी एका मिनिटाच्या टाईम फ्रेमला जाऊन बघितलं तर असं दिसेल की अप्पर सर्किट कालच्या दिवशी म्हणजे मागच्या trading डेच्या दिवशी लागलेलं होतं. मध्ये थोडंसं सुटल्यासारखं पण दिसतंय, पण बऱ्यापैकी परफॉर्मन्स चांगला आहे असं म्हणतोय. तर आत्ता जसं मी म्हणालो की त्यांची बाईक वगैरे लॉन्च झालेली आहे, त्यामुळे ही एक थोडीशी पॉझिटिव्ह गोष्ट त्या स्टॉकसाठी आहे. दुसरा STOCK आपण बघितला होता तो म्हणजे झोटा आणि झोटाच्या केसमध्ये आपण बघायला गेलं तर झोटा हेल्थकेअरच्या ह्याच्यात ब्रेकआउट आलेला होता आणि या आठवड्यातसुद्धा त्याने टोटल रिटेस्टिंगच्या ह्याच्यातच वेळ घालवलेला दिसतोय. आता शेवटची जी कॅन्डल आली आहे शुक्रवारची, ती एक लॉंग लेग दोजीची आली आहे, त्यामुळे मार्केट किंवा हा STOCK परत एक न्यूट्रल किंवा तटस्थ भूमिकेत गेलेला आहे. त्यामुळे ह्याच्यात समजा या स्टॉकला रिटेस्ट करून वर जायचं असेल तर या कॅन्डलचा हाय ब्रेक करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे ह्याच्यावर एक लक्ष ठेवू शकतो आपण. म्हणजे ही जी कॅन्डल आहे डोजी, त्याचा हाय ब्रेक झाला तर ओव्हरऑल ह्याच्यात थोडीसे पॉझिटिव्ह गोष्टी किंवा पॉझिटिव्ह साईड आपण बघू शकतो. तर थोडक्यात अजूनसुद्धा तो रिटेस्ट मोडमध्ये त्याने बराच वेळ काढला आहे त्या लाईनवर, ब्रेकआउटच्या लाईनवर, असं आपण म्हणू शकतो. आता हे होते दोन STOCKS जे आपण मागच्या आठवड्यात लक्ष ठेवत होतो. आता अजून दोन STOCKS आपण बघणार आहोत या आठवड्यासाठी. सो पुढचा STOCK आहे तो म्हणजे शेली इंजिनिअरिंग प्लॅस्टिक आणि ह्याच्यात आपण बघू शकतो की पोल अँड फ्लॅगसारखी एक आकृती किंवा पॅटर्न तयार झालेला आहे आणि ह्याच्यात ब्रेकआउट पण झाला आहे, तरी व्हॉल्यूम थोडासा कमी आहे, बट ठीक आहे की तो कंटिन्यू होतो. म्हणजे एन पॅटर्न किंवा रायझिंग थ्री मेथडवाला पॅटर्न तयार करून हा ट्रेंड कंटिन्युएशनच्या पॅटर्नच्या हिशोबाने मार्केट किंवा हा STOCK वर जाताना दिसतोय. तर आता पोल अँड फ्लॅगमध्ये समजा हा किती वर जाईल हे आपल्याला बघायचं असेल तर आपल्याला हे कॉपी पेस्ट करावं लागेल. म्हणजे ही जी काही हाईट आहे पोलची ती कॉपी पेस्ट करून ब्रेकआउट कॅन्डलच्या आसपास ठेवावी लागेल आणि ह्याचं जे ड्युरेशन आहे म्हणजे ज्या काही कॅन्डल्स आहेत त्याचं किंवा ओव्हरऑल पोल अँड फ्लॅग बनण्याचं जे ड्युरेशन आहे ते एवढं आहे. त्यामुळे त्याच्या एक तृतीयांश आपल्याला वेळ घ्यावी लागेल. त्यामुळे अंदाजे मी इथून फक्त हे काढतो आहे, बाकी ही एक एक्झरसाईज किंवा गृहपाठ आपण म्हणू शकतो. त्यामुळे हे अंदाजे मी फक्त दाखवतो आहे कसं पॅटर्न हा वर्कआउट होतो, कुठलाही बाय आणि सेल रिकमेंडेशन नाही आहे. तर आता हे अंदाजे एक तृतीयांश वेळ घेतल्यानंतर ह्याला मी थोडंसं इकडे तिकडे ॲडजस्ट करणार आहे आणि बघणार आहे की हा STOCK या इथपर्यंत या आठवड्यात जातो आहे का, म्हणजे साधारण एक पुढच्या अगदी 9 तारखेपर्यंत, म्हणजे तरी आपल्याकडे 15 दिवसाचा वेळ या पॅटर्नच्या थेअरीनुसार आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे ह्याच्यावर एक लक्ष ठेवू शकतो या आठवड्यात काय होतं आहे. तर हा होता पहिला stock Shaily engineering plastic limited. पुढचा STOCK आहे तो म्हणजे हायटेक पाईप्स आणि ह्याच्यातसुद्धा आपण बघायला गेलं तर एक मोठा ब्रेकआउट, अगदी मोठा म्हणजे फार मोठा नाही बट तरीसुद्धा या प्रकारे काहीतरी एक ब्रेकआउट इथे दिसतोय, व्हॉल्यूमसुद्धा चांगला आहे आणि ओव्हरऑल हा अपट्रेंड किंवा वरच्या दिशेने जाताना दिसतोय. आता ह्याच्यात आपल्याला समजा वरचं किती तो जाईल हे सगळं बघायचं असेल तर आपल्याला फिबोनासीचा वापर करावा लागतो. त्यामुळे ह्याची थेअरी अर्थातच तुम्हाला माहिती असेलच, त्यामुळे सध्या मी काही ड्रॉ न करता तो एक तुम्हाला गृहपाठ म्हणून देतो की ह्याला समजा आपण फिबोनासी लावली तर ती कशी लावायची, तर ते कशी लावायची ते जस्ट मी सांगतो. ते म्हणजे फिबोनासीचं टूल सिलेक्ट करायचं आहे आणि आधी इथे क्लिक करायचं आहे आणि मग एक लो पॉईंट जो होता आपला तिथे क्लिक करायचं आहे आणि सोडून द्यायची. तर अशा वेळी आपल्याला तो वर किती वगैरे जाईल ह्याची एक टार्गेट्स तो काढून देतो. तर त्याच्यावर तुम्ही नक्की अभ्यास करून एक टार्गेट किती दिसतंय ते तुम्ही तुमचं तुम्ही काढू शकता. तर एक जाता जाता सांगेन की जेवढंही ही रिट्रेसमेंट मोठी तेवढं टार्गेटसुद्धा मोठं येतं. त्यामुळे हे एक जस्ट ग्रो पार्ट म्हणून तुम्ही घेऊ शकता की नक्की किती टार्गेट येतं आहे वगैरे वगैरे. बाय the way, Naveen IPO आला आहे, त्यामुळे त्याचा रिव्ह्यू चेकआउट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थात आपल्या मित्रमंडळींसोबत शेअर करायला विसरू. तर हे होते या आठवड्यातले STOCKS आणि ओव्हरऑल या स्टॉक्सवर मी लक्ष ठेवणार आहे. तर तुम्हीसुद्धा दुसरं काही बघत असाल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन IPO आलेला आहे, त्यामुळे त्या IPOचा व्हिडिओसुद्धा नक्की चेकआउट करू शकता आणि आपल्या मित्रमंडळीपर्यंत पोचवू शकता.
Stockport, learn, focus, earn.